ठिकाणी नगर विकास महाराष्ट्र शासन घेऊन येत आहे आपल्या समोर एक स्वच्छतेचा संदेश. म्हणजे आपल्या घरामध्ये स्वच्छता कशी राखायची, शेजाऱ्या पाजाऱ्याच्या आजूबाजूला जर का घाण पडेल असेल याच्याबद्दल स्वच्छतेचा संदेश तुमच्यापर्यंत घेऊन आलेलो आहे. ओला कचरा, सुका कचरा आणि घातक कचरा याच्यामध्ये आपल्याला वर्गीकरण करायचं आहे. आमच्या मित्राला भेटतो आणि ओल्या कचऱ्याचं वर्गीकरण करतोय. राम राम मित्रा.
राम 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 राम. कसं काय चाललंय दगडूबा?
अरे तुला लय मोठं काम हाती घेतलंय म्हणे.
होय होय.
कोणतं काम हाती घेतलंय?
महाराष्ट्र शासनाच्या स्वच्छतेच्या अभियानचं आणि पब्लिक पर्यंत, काना कानापर्यंत पब्लिक स्वच्छतेचा संदेश पोहोचवायचं काम घेतलंय.
हा, मला एक विचारायचं तुला, स्वच्छता अभियान तू करीत आहे, पण ओला कचरा म्हणजे होत तरी काय?
हा भाऊ, विचारा ना. होय. अहो, ओला कचरा म्हणजे तुम्हाला माहिती नाही का?
हा, कसं?
अहो, सोपं काम आहे. आपल्या घरातील अ, स्वयंपाकघरातील ओला कचरा ते म्हणजे केळ्याची साल्ट आणि फळाची टरफले, अंड्याची टरफले आणि मांसाहारी खाद्यपदार्थ, नासलेलं अन्न, नारळाच्या शेंड्या आणि हिरवं गवत असेल, पाला पाचोळा असेल याला आणि झाडाची डहाळी असेल, याला म्हणतात हिरवा कचरा, ओला कचरा.
स्वयंपाकघरातील ओला कचरा काय? केळाची साल्ट असो, फळाची टरफल, अंड्याचे टरफल असो, मांसाहारी खाद्यपदार्थ, नासलेला अन्न असो, नारळाच्या शेंड्या असो, हिरवं गवत असेल, शाबास. याला म्हणतात ओला मित्रा.
हा,
हो, ओला कचरा टाकायचा तरी कुठे?
ओला कचरा एका टोपलीमध्ये भरायचा.
अरे रस्त्यावर फेकून द्यायचा नाही का?
अरे तसं नाही, रस्त्यावर हे गलत आहे.
बरोबर आहे,
शासनाने त्याच्यासाठीच तर हे मोहीम आणलेली आहे.
बरोबर आहे.
तर ओला ओला कचरा एका टोपलीमध्ये भरायचा आणि टोपलीमध्ये भरून त्या कचरकुंडीमध्ये नेऊन टाकायचा.
हा का? हा, शाबास. बरं, कचरा कुंडी.
जर कचरकुंडी तिथे उपलब्ध नसेल तर शासनाने महानगरपालिकेला घंटागाडी दिलेली आहे.
शाबास. हा, बरोबर आहे.
घंटागाडीमध्ये तो कचरा योग्य वर्गीकरण करून टाकायचा.
वर्गीकरण. हा,
आणि जर कदाचित आपण रोडवर कधी टाकला, अगोदरच तो घाण कचरा असतो, ओला कचरा असतो, त्याच्यावर कदाचित पाणी जर पडलं तर त्याच्यावर माशा होतात, मच्छर डास होतात.
टाकला, बरोबर आहे. शाबास. मच्छर होतात, शाबास.
ते जर माणसाला चावले, डेंग्यू मलेरिया हिवताप होतो आणि माणसाला त्यापासून मृत्युमुखी मुखी पडावं लागतं, डोक्याला पुढे बळी पडावं लागतं.
चावली, शाबास. दुखण्याला दुखण्याला बळी पडावं लागतं मित्रा. हा हा झाला ओला कचरा.
ओला कचरा.
म्हणून म्हणायचं, हाय आम्ही सांगतो हे तुम्हाला कळावे, एक पाऊल स्वच्छतेकडे वळावे.
होय. हे तुम्हाला एक स्वच्छ वळा,
आम्ही सांगतो हे तुम्हाला कळावे, एक पाऊल स्वच्छतेकडे वळावे.
आम्ही सांगतो एक पाऊल स्वच्छतेकडे वळा.
आम्ही सांगतो हे तुम्हाला कळावे, आम्ही सांगतो हे तुम्हाला कळावे, एक पाऊल स्वच्छतेकडे वळावे.
एक पाऊल स्वच्छतेकडे वळा.